Kirtankar संग्राम बापू भंडारे यांनी बाळासाहेब थोरातांना उद्देशून एक वक्तव्य केलं होतं. आम्हाला जर नथुराम गोडसे व्हावं लागेल असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि थोरातांना उद्देशून त्यांनी हे भाष्य केलेलं होतं. त्यावर बाळासाहेब थोरातांनी भंडारेंना प्रत्युत्तर दिलंय आणि मी महात्मा गांधी नाही पण नथुराम गोडसे सारखं कोणी चालून आलं तर असं बलिदान मला आवडेल असंही बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे. अधिक माहिती घेऊया, सुनील दवंगे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुनील, जोरदार वाद प्रतिवाद सुरू आहेत बाळासाहेब थोरात आणि कीर्तनकारांमध्ये. गेल्या काही काळापासून हे वाद आणखीनच रंगत चाललेले आहेत. काय सध्याचे आणखीन अपडेट्स या संदर्भ या संपूर्ण बातमी संदर्भात?
प्रज्ञा, सध्या श्रावण मास सुरू असल्यानं ठिकठिकाणी गावा वाड्या वस्त्यांवरती जे आहेत श्रावण मासानिमित्तानं सप्ताहाचं आयोजन केलं जातं आणि संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे देखील असाच हरिनाम सप्त्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी जे आहे ते संग्राम बापू भंडारे जे आहेत, जे Kirtankar आहेत, त्यांनी आपलं कीर्तनाचं प्रवचन सुरू असताना जे आहे ते राजकीय वक्तव्य केल्याचा आरोप जे आहे ते तेथील जे काही ग्रामस्थ होते किंवा बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्ते आहेत यांनी केला आणि ते कीर्तन थांबवलं. त्यानंतर जे आहे ते हिंदुत्ववादी असलेले अमोल खताळ यांनी जे आहे ते संगमनेरमध्ये रास्ता रोको करून बाळासाहेब थोरातांना धर्मविरोधी म्हटलं. याचबरोबरीनं आचार्य तुषार भोसले हेही त्या ठिकाणी मैदानावर उतरलेले पाहायला मिळाले आणि थोरातांना नमक हराम म्हटलं. हे कुठे ना कुठे थोरातांच्या अगदी जिव्हारी लागलं. त्यानंतर Congress पक्षाच्या वतीनं जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी देखील या, या सगळ्या याच्यात प्रतिक्रिया दिली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे Kirtankar संग्राम भंडारे जे आहेत त्यांनी बाळासाहेब थोरातांना उद्देशून तुम्ही जे काही घुलेवाडी येथे तुमच्या कार्यकर्त्यांनी जो काही प्रकार केला, मी अफजल खान आणि औरंगजेबाबद्दल बोलत होतो, त्या दरम्यान तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांनी हे जे काही केलं तर असं जर होत असेल तर आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल असं विधान केल्यानं यामध्ये आगीन आगीत तेल ओतण्यासारखं झालं. आणि त्यानंतर जे आहेत ते बाळासाहेब थोरात असतील किंवा इतर Congress चे नेते जे असतील यांनी कीर्तनकारांनी कीर्तन करा कीर्तन करावं अशा प्रकारे राजकीय कुठलाही अजेंडा चालू नये असं भाष्य करत त्यांच्यावर कुठे ना कुठे टीका करण्यास सुरुवात केली.
नक्कीच
त्याचाच म्हटल्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी जे आहे ते आज संगमनेर शहरामध्ये त्यांचं जे यशोधन आहे त्या ठिकाणाहून संगमनेर बस स्टँड पर्यंत शांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी त्यांचे भाचे जे आहे सत्यजित तांबे असतील किंवा इतर त्यांचे जे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, Congress चे संगमनेर तालुक्यातील जिल्ह्यातील पदाधिकारी जे आहेत ते या ज्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
नक्कीच
याचबरोबरीनं जे अमोल खताळ जे आहेत त्यांनी देखील अगदी खालच्या पातळीवर आपल्या विरोधात टीका केल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. म्हणजे थोरातांच्या डीएनए पर्यंत हा
नक्कीच नक्कीच आणि नेमके या दोघांनी तुम्ही जसं सांगताय त्याच पद्धतीनं नेमकी या दोघांनी काय स्वरूपाची एकमेकांवरती शेरेबाजी केलेली होती तीही आपल्याला पाहायची आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर बाळासाहेब थोरात आणि Kirtankar यांच्यामध्ये हा कलगीतुरा का रंगलेला आहे, काय नेमके एकमेकांवरती वार पलटवार केलेले आहेत, पाहूयात.
बाळासाहेबजी थोरात, संगमनेरमधील घुलेवाडीच्या कीर्तनात जे दोन मनोरुग्ण, त्यात तुमचा एक पीए आणि दुसरा पीएचा मामा, यांनी कीर्तनात भरपूर त्रास दिला. मला वाटलं ते दोघच मनोरुग्ण आहे, पण आजचा तुमचा हा व्हिडिओ बघून मला तुमच्यावर सुद्धा संशय यायला लागलाय. आपण देखील तपासण्या करून घ्या साहेब, कारण घुलेवाडीच्या कीर्तनामध्ये मी राजकारणावर बोललेलाच नाहीये. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्ला फाडला याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर Balasaheb Thorat, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्ट्या बघत नाही, आम्ही त्याच्याकडे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या दृष्टिकोनातून बघतो, हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून बघतो. आणि साहेब, कीर्तनात मी काय बोलायचं याचा अधिकार जो जे वांछील तो ते लावो म्हणत मला ज्ञानोबा तुकोबांच्या परंपरेने दिलाय.
इथले लोकप्रतिनिधी असतील नाही ते हे महाराज असतील, हे खरे म्हणजे कोणाच तरी हाताचं खेळणं बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून, आणि हे Maharashtra त असेच वक्तव्य करत फिरत असतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं माझा नथुराम गोडसे व्हावं लागेल, नथुराम गोडसे प्रमाणे तुमचं म्हणजे मला महात्मा गांधींसारखं आम्ही तशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू. खरं म्हणजे असं बलिदान तर मला आनंदानं घेईल मी. जर कुणी तत्वाकरता विचाराकरता म्हणून आम्ही जगत असताना कुणी जर आमच्यावर असा नथुराम गोडसे आमच्या पुढं आला एखादा, तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मी महात्मा गांधी नाही, पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताचं बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे.